नमस्कार, मी आज एकाच विषयावरती बोलणार आहे. खरं म्हणजे बीड प्रकरणामध्ये अनेक वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत, मात्र बी फोकस्ड म्हणून मी आज जो मुद्दा मांडणार आहे तो एकच आहे आणि तो या पत्राच्या अनुषंगाने आहे. जे पत्र पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी बीड पोलिसांनी काढलेलं होतं आणि ते बालाजी तांदळे या खाजगी व्यक्तीला काढलेलं होतं, ज्यामध्ये त्यांनी मदत मागितलेली आहे मदत मागितलेली होती की बालाजी तांदळे यांनी स्वतःची स्कॉर्पिओ घेऊन आम्हाला मदत करावी आणि आरोपींचा शोध घेऊन आमच्याशी संपर्क करावा आणि आम्हाला ती माहिती द्यावी, अशा पद्धतीचं पत्र समोर फार पूर्वी आलेलं आहे. अनेक वेळा त्यावरती चर्चा झालेली आहे, परंतु जेवढी चर्चा व्हायला हवी आणि यावरती ॲक्शन घ्यायला हवी ती अजूनही घेतली गेलेली नाही. अंजली दमानिया यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये अशा पद्धतीचं हेच पत्र पुन्हा एकदा माध्यमासमोर आणलेलं आहे. काही सवाल उपस्थित केलेले आहेत आणि मी सुद्धा नेमकं तेच बोलणार आहे आणि फोकस्ड ऑन या एकाच मुद्द्यावरती मी बोलणार आहे. बाकी इतर अजून बरेचसे मुद्दे चालू आहेत बीडमध्ये, महाराष्ट्रामध्ये असे असंख्य मुद्दे चालू आहेत किंवा संतोष देशमुखांच्या खुनाच्या संदर्भाने सुद्धा अनेक मुद्दे आहेत, वाल्मिक कराडाच्या संदर्भाने अनेक मुद्दे आहेत. मात्र मी फक्त एकाच मुद्द्यावरती बोलणार आहे आणि तो मुद्दा आहे जे पत्र पोलीस प्रशासनाने जे बालाजी तांदळे याच्या नावे काढलेलं होतं आणि बालाजी तांदळेला मदत मागितलेली होती. आता अशा पद्धतीचं पत्र पोलीस प्रशासनाला काढता येतं का, हाही सवाल आहे. एकतर इथूनच सुरुवात होते, प्रश्नचिन्ह इथूनच निर्माण व्हायला सुरुवात होते की अशा पद्धतीचं पत्र काढता येतं का, खाजगी व्यक्तीला तुम्ही मदत मागू शकता का? जर हे सगळेच्या सगळे प्रश्न खरं तर पोलीस प्रशासनाला आहेत, बालाजी तांदळेला असण्याचं कारण नाही. कारण बालाजी तांदळे हा खाजगी व्यक्ती आहे, हा कुठल्याही प्रशासकीय पदावरती तो नाही आणि कुठल्याही प्रशासनामध्ये त्याचा सहभाग नाही. इवन तो कुठला तरी फार मोठा अधिक जनसामान्यातून कुठल्या एखाद्या पदावरती तो सुद्धा नाही आणि जरी असला तरीसुद्धा त्याला विचारण्याचा संबंध नाही. हे सगळेच्या सगळे प्रश्न प्रश्न पोलीस प्रशासनाला आहेत. जेव्हा की बीडमध्ये एक नवीन एस पीसुद्धा आलेले होते आणि एस पी येऊनही अशा पद्धतीनं जर पोलीस प्रशासन जर लेटर काढत असेल, खाजगी व्यक्तीला मदत मागत असेल, खाजगी व्यक्तीला गाड्या मागत असतील, तर पोलीस प्रशासनावरती जे प्रश्नचिन्ह सुरुवातीपासून पडलेलं आहे त्याचा हा एक जळजळीत पुरावा आहे की पोलीस प्रशासनावरती अजून अनेक प्रश्न उपस्थित आहेत, ते तसेच आहेत की पोलीस प्रशासन एका खाजगी व्यक्तीला मदत मागत आहे. आता पोलीस प्रशासन अशा व्यक्तीला मदत मागत आहे जे आरोपीचा मित्र आहे किंवा आरोपीशी संबंधित आहे, आरोपीच्या ओळखीचा आहे अशा पद्धतीनं जे लेटर काढलेलं आहे ते कुठल्या अधिकारात काढलेलं आहे? अशा पद्धतीचं लेटर काढता येतं का? किंवा अशा पद्धतीनं यापूर्वी कधी अशा पद्धतीचं लेटर एखाद्या पोलीस प्रशासनाने काढलेलं होतं का? किंवा एखाद्या पोलीस स्टेशनने काढलेलं होतं का? किंवा एखाद्या एस पींनी काढलेलं होतं का? तर माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत अशा पद्धतीनं कुठलंही लेटर प्रकाश झोतामध्ये आलेलं नव्हतं. हे पहिलं पत्र होतं की जे खाजगी व्यक्तीला मदत मागत होते पोलीस प्रशासनामधले काही अधिकारी आणि ते त्यांची गाडीसुद्धा मागत होते आणि त्या गाडीचा वापरही झालेला आहे. जो बालाजी तांदळे आहे तो सुद्धा पोलिसांसोबत फिरताना आपल्याला दिसलेला आहे. अगदी सी आय डी ऑफिसमध्ये असेल किंवा इतर एस आय टीचं काही अधिकारी असतील त्यांच्यासोबतही तो फिरताना दिसलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी वाल्मिक कराडला ठेवलेलं होतं त्या ठिकाणी सुद्धा तो गेल्याचे अनेक पुरावे समोर आलेले होते. धनंजय देशमुख यांनीही तशा पद्धतीचा आरोप केलेला होता. आता अशा पद्धतीनं खाजगी गाडी घेण्याची आवश्यकता काय होती? पोलीस प्रशासनाकडे जर गाड्या जर नसतील तर त्यांनी खरं म्हणजे वरिष्ठांकडे अशा पद्धतीनं गाडी मागण्याची आवश्यकता होती. जर त्यांना काही कर्मचाऱ्यांची आवश्यकता होती तर त्यांनी वरिष्ठांकडे ही कर्मचाऱ्यांची मागणी करण्याची आवश्यकता होती. काही अधिकारी जर कमी असतील तरी ते सुद्धा त्यांनी वरिष्ठांकडून काही अधिकारी मागण्याची आवश्यकता होती. गृह विभागाकडे किंवा महाराष्ट्र शासनाकडे अशा पद्धतीची मागणी करण्याची आवश्यकता असताना पोलीस प्रशासनाने मग नेमकं या खाजगी व्यक्तीकडे मदत नेमकी कशी मागितली, कुठल्या अधिकारात मागितली आणि जर चुकीची मागितली असेल तर त्या व्यक्तींवरती अजूनही कारवाई का नाही, हा खरा माझा सवाल आहे. आणि मी एकाच मुद्द्यावरती बोलत आहे, जो मुद्दा आहे की अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनाने जे पत्र स पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी काढलेलं होतं आणि त्यामध्ये धडधडीत त्यांनी असं सांगितलेलं होतं की बालाजी तांदळे यांनी आम्हाला मदत करावी आणि त्यांनी स्वतःची स्कॉर्पिओ गाडी घेऊन मुंबईमध्ये जावं आणि आरोपींचा शोध घ्यावा आणि आरोपींचा शोध घेऊन आमच्याशी संपर्क करावा, अशा पद्धतीचं ते पत्र आहे. ते पत्र तुमच्यापर्यंत आलेलं आहे. त्या पत्रामध्ये काय आहे हेही तुमच्यापर्यंत आलेलं आहे. मात्र जे पत्र ज्यांनी काढलं त्या अधिकाऱ्यावरती अजूनही कारवाई झालेली नाही. ज्या बालाजी तांदळेवरती बालाजी तांदळेला अशा पद्धतीची मा मदत मागितलेली होती, त्यानं स्वतःची गाडी याच्यामध्ये वापरलेली होती, त्याही बालाजी तांदळेला अजूनही सह आरोपी केलेले नाही. हे अनेक सवाल पोलीस प्रशासनावरती आहेत. आता दुसरं असं की मग तुम्ही अशा पद्धतीनं खाजगी व्यक्तीला मदत मागत आहात तर तो बालाजी तांदळे नेमका आहे कोण? तो तुमच्या पोलीस प्रशासनामधला कोणी अधिकारी आहे का? किंवा तो नेमका गृह विभागाशी काही संबंधित होता का? किंवा गृह विभागाचा प्रमुख होता का? किंवा बीड पोलीस प्रशासनाचा तो प्रमुख होता का? कुठल्या एखाद्या महत्त्वाच्या पदावरती किंवा गृह विभागाच्या किंवा पोलीस प्रशासनाच्या एखाद्या महत्त्वाच्या पदावरती तो होता का? आणि जर नसेल तर मग त्याला अशा पद्धतीनं खाजगी व्यक्तीची तुम्ही मदत का मागितली, हा सवाल आहे. सवाल मांडण्याचं कारण हे आहे की अजूनही त्या संदर्भाने कुठल्याही व्यक्तीवरती एकतर गुन्हा दाखल झालेला नाही किंवा ज्यांनी अशा पद्धतीचं चुकीचं लेटर काढलेलं होतं त्या कुठल्याही अधिकाऱ्यावरती अजूनही कारवाईही झालेली नाही किंवा कारवाईच्या संदर्भाने सुद्धा अजून चर्चाही झालेली नाही. हे सुद्धा सत्य आणि वास्तव आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे.
खरं म्हणजे अशा पद्धतीचं लेटर उघड झालेलं आहे आणि अंजली दमानिया यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये अजून अनेक मुद्दे या अनुषंगाने मांडलेले आहेत. त्यांनी तर असं सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यापर्यंत हे प्रकरण येऊ नये म्हणून त्यांनी कदाचित या बालाजी तांदळेला कॉल केले, सांगितलं गेलं की तू निदान जे आरोपी आहेत त्यांना पकडून दे, म्हणजे त्यांना जर पकडून जर दिलं तर हे प्रकरण तिथल्या तिथे निपटेल आणि हे प्रकरण आमच्यापर्यंत येणार नाही, अशा पद्धतीचे आरोप हे अंजली दमानिया यांनी दिलेले आहेत. अंजली दमानिया नेमकं काय काय बोललेले आहेत, त्यांनी या अनुषंगाने जे काही पत्रकारांना सांगितलेलं आहे ते सगळंच्या सगळं मी या व्हिडिओला शेवटी जोडणार आहे, फक्त तेवढाच भाग जोडणार आहे. माझा सुरुवातीपासून एकच मुद्दा आहे की मी याच मुद्द्यावरती फोकस्ड आहे की आज फक्त बोलणार आहे तर त्या फक्त या पत्रावरतीच बोलणार आहे, या पत्राच्या अनुषंगानेच बोलणार आहे. आणि अंजली दमानियासुद्धा पत्राच्या अनुषंगाने जेवढं बोललेलं आहे, त्या लेटरच्या अनुषंगाने जेवढं बोलणार बोललेलं आहे तेवढाच भाग मी या व्हिडिओला जोडणार आहे, तोही आपण बघावा अशा पद्धतीची मी विनंती करतो. आणि अशा पद्धतीनं आजपर्यंत इतिहासात असं कुठलंही खाजग्या खाजगी व्यक्तीला अशा पद्धतीचं लेटर दिलं गेलं हे निदान माझ्या तरी माहितीत नाही. आजपर्यंत अशा पद्धतीचं कुठलंही लेटर आपल्यासमोर आलेलं नव्हतं. ही पहिली वेळ आहे की बीड पोलीस प्रशासनाने एका खाजगी व्यक्तीला हे लेटर काढलेलं होतं. त्या खाजगी व्यक्तीची गाडीही मागितलेली होती आणि ती गाडी खरोखर ती उपलब्धही झालेली होती. आणि ह्या हे जे कोणी आहेत बालाजी तांदळे हे स्वतः फिरून आरोपींना पकडण्याचा प्रयत्न करत होते. ते कशामुळे येत होते, कशामुळे फिरत होते हे सुद्धा महत्त्वाचं आहे. याचाही प्रश्न हाही प्रश्न पोलीस प्रशासनाला विचारण्याची आवश्यकता आहे. तेव्हा मी या ठिकाणी थांबत जरी असलो तरी माझी विनंती आहे की कृपया या ज्या अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये या लेटरच्या संदर्भाने जे काही मांडलेलं आहे, जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते आपण ऐकावेत अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
होते ते त्याच्यात बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, सारंग आंधळे असो, या सगळ्यांना मेसेज पाठवण्याचं काम देखील धनंजय मुंडेंच्या सेलफोनवरनं होत होतं. त्यांच्याकडे तीन फोन होते आणि त्या तिन्ही फोनवरनं ते सगळ्यांशी संपर्कात होते. शिवलिंग मोराळेला सांगण्यात आलं होतं की तू कराडला घे, इकडनं इथे सोड सीआयडीच्या ऑफिसमध्ये. बालाजी तांदळेला सांगण्यात आलं होतं की नऊ तारखेपासनं बालाजी तांदळे हा पोलिसांबरोबर या आरोपींची जी शोध घेत होता तो एवढ्यासाठी की हे प्रकरण जेव्हा शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा त्यांच्यापर्यंत पोचू नये म्हणून या लोकांना अटक करून तिथल्या तिथे निपटावा याच्यासाठी धनंजय मुंडे प्रयत्न करत होते. हे जे लेटर आहे पोलीस डिपार्टमेंटनी बालाजी तांदळेला लिहिलेलं रेड लेटर आहे, पंधरा तारखेचं आहे, पंधरा तारखेचं. पंधरा तारखेपर्यंत म्हणजे पहिल्याच दिवशी नऊ तारखेपासनं बालाजी तांदळे हे पोलिसांबरोबर फिरायला लागले होते, पण लेटर दिलं गेलं त्यांना पंधरा तारखेला. आणि कुठचं पोलीस स्टेशन आरोपीच्या मित्राला लेटर देऊन सांगतं की तू आमच्याबरोबर तुझी गाडी घेऊन ये आणि आपण शोध सुरू करू? तर याच्यात धनंजय मुंडेंचा दबाव होता, पोलिसांना दबाव होता, या सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दबाव होता. म्हणून बालाजी तांदळेंनी स्वतः देशमुख कुटुंबाला सांगितलेली माहिती अशी की आम्हाला पोलिसांनी या आरोपींना शोधलेलं नाही, आम्ही गाड्या फिरवून, आमच्या एकांना त्यांनी सांगितलं साठ सत्तर गाड्या, दुसऱ्यांना सांगितलं धनंजय देशमुखला म्हणाले दोनशे गाड्या फिरवून आम्ही या आरोपींचा शोध घेतला. म्हणजे सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं आणि यांच्यापर्यंत ते सगळं येऊ नये. तर माझी पहिली मागणी की सगळ्यांना सह आरोपी करा. आता चार्जशीटमध्ये अनेक गोष्टी आलेल्या नाहीयेत, त्यात जे जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी प्रचंड मदत केली त्यांचं कोणाचंही नाव त्या चार्जशीटमध्ये नाही, त्या कोणाचंही स्टेटमेंट देखील चार्जशीटमध्ये नाही. ती पूर्ण दोनशे लोकांची यादी आहे, त्याच्यात ना राजेश महाजन आहे, ना राजेश पाटील आहे, ना महाजन आहे.